मित्रांनो, दिवाळीनिमित्त कामगारांना मिळणाऱ्या बोनसबद्दल तसेच बोनसमुळे सोशल मीडियावर चर्चेत असलेल्या घटनांबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीचा बोनस म्हणून सोनपापडी मिळाली की SUV car? Diwali ही प्रत्येकाची गोड व्हावी अशी सर्वांची इच्छा असते. मात्र दिवाळीनिमित्त काही कामगारांना बोनस मिळतो तर काही कामगारांना फक्त हाती सोनपापडीचा डब्बा. त्यामुळे मनापासून काम करूनही काही कामगारांची दिवाळी ही आर्थिक ओझ्याखाली जाते. आजही ग्रामीण भागातील खूप अशा कारखान्यातील कामगारांना दिवाळीचा बोनसच मिळत नाही. फक्त मिठाई म्हणून सोनपापडी हातात दिली जाते. भारतातील कामगारांना बोनस पेमेंट कायदा 1965 नुसार बोनस मिळतो. या कायद्यानुसार पात्र कर्मचाऱ्यांना त्यांच्या कंपनीच्या नफ्यावर आधारित आणि वेतनाच्या टक्केवारीनुसार बोनस मिळणे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. कंपनीला नफा झाला असो वा नसो, कर्मचाऱ्याला त्याच्या वार्षिक पगाराच्या 8.33% इतका बोनस मिळायला हवा. मात्र तो बऱ्याचशा कामगारांना मिळतच नाही. कॉर्पोरेट जगात दिवाळीचा बोनस म्हणजे रोख रक्कम किंवा भेटवस्तूंची अपेक्षा असते. पण चंदीगडमध्ये फार्मास्युटिकल कंपनीमध्ये MITS ग्रुपचे संस्थापक एम.के. भाटिया यांनी यावर्षी दिवाळीच्या निमित्ताने आपल्या कर्मचाऱ्यांना चक्क 51 नवीन अलिशान SUV गाड्या भेट देऊन संपूर्ण देशाला चकित केले. या अप्रतिम बोनसमुळे त्यांची चर्चा सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली आहे. एम.के. भाटिया यांनी स्पष्ट केले आहे की हे केवळ प्रदर्शन नाही, तर ते कामगारांच्या कष्टाचा आणि प्रामाणिकपणाचा सन्मान करत आहेत. कामगारांच्या प्रयत्नांना दाद देणे आणि त्यांना प्रेरणा देणे हे त्यांचे एकमेव उद्दिष्ट आहे. याला मी खर्च मानत नाही, तर लोकांमधील गुंतवणूक मानतो. जेव्हा टीम आनंदी असते, तेव्हा कंपनी आपोआप वाढते, असे त्यांचे म्हणणे आहे. सलग तिसरे वर्ष आहे जेव्हा भाटिया यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस म्हणून गाड्या भेट दिल्या आहेत. मागील 2 वर्षातही त्यांनी अनुक्रमे 12 आणि 15 गाड्या कर्मचाऱ्यांना भेट दिल्या होत्या. त्यांच्या मोठ्या कृतीने कॉर्पोरेट जगात कर्मचारी आणि मालक संबंधासाठी एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. तर दुसरीकडे हरियाणातील सोनीपत जिल्ह्यातील गन्नौर येथे औद्योगिक वसाहतीतील एका फॅक्टरीतील कामगारांनी कंपनीच्या गेटसमोरच सोनपापडीचे बॉक्स फेकून आपला निषेध व्यक्त केला. दिवाळीच्या काळात कामगारांना कंपनीकडून आर्थिक बोनस किंवा भेटवस्तू मिळण्याची अपेक्षा होती, परंतु व्यवस्थापनाने त्यांना बोनस म्हणून केवळ सोनपापडीचे बॉक्स दिले.
या अपेक्षित भेटवस्तूनंतर कामगारांनी संताप व्यक्त केला आणि हे अपमानजनक मानले. त्यामुळे अनेक कामगारांनी ते बॉक्स न घेता थेट फॅक्टरीच्या गेटसमोरच फेकून दिले. या घटनेचा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल व्हिडिओ होत आहे. या घटनेमुळे दोन महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू झाली. अनेकांनी कामगारांच्या भावनांना पाठिंबा दर्शवला आहे. महागाई आणि आर्थिक गरजा लक्षात घेता कामगारांना सणासुदीला केवळ एक मिठाईचा बॉक्स देण्याऐवजी अधिक योग्य आर्थिक मदत मिळायला हवी, अशी त्यांची मागणी आहे. तर दुसरीकडे अनेक लोकांनी अन्न वाया घालवल्याबद्दल कामगारांवर टीका केली आहे. राग व्यक्त करण्यासाठी दुसरी कोणतीही पद्धत निवडायला हवी होती, असं त्यांचं मत आहे. मित्रांनो, कमेंट करून सांगा, तुम्हाला बोनस म्हणून सोनपापडी मिळाली की SUV car?